नमस्कार जय महाराष्ट्र मी आमिनी यशवंत जाधव माझे आमदार भायकाळा विधानसभा आपली मुंबई म्हणजे उत्साहाचं माहेरघर आणि याच मुंबईमधल्या माझगाव ताडवाडी दत्त क्रीडा मंडळाच्या मैदानामध्ये भायकाळा विधानसभा शाखा क्रमांक दोनशे दहा झेंडा प्रतिष्ठान आणि दत्त क्रीडा मंडळ यांच्या उद्यामाने येत्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सहा ते दहा असं दह्यंडीचं सभा सराव शिबीर आयोजित केलेलं आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक गोविंदा याच्यामध्ये श्रीकृष्णाची ऊर्जा असते कारण श्रीकृष्ण म्हणजेच ऊर्जा आणि ही ऊर्जा घेऊन तुम्ही अख्ख्या मुंबईवर किंबहुना मुंबईच्या बाहेरसुद्धा उंच उंच अशा दहंड्या फोडत असता आणि अनेक बक्षिसं मिळवत असतात पण तिथे जाताना एक शेवटचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये यावा आणि त्या दिमाखानं हा उत्सव साजरा व्हावा म्हणून आम्ही या सरावट शिबिराचं आयोजन केलेलं आहे पूर्ण मुंबईवरच्या गोविंदांना याच्यात निमंत्रण दिलेलं आहे तुम्ही निमंत्रित आहात तुम्ही यावं अशी माझी विनंती आहे आणि एक सांघिक गोविंदा पथकांचं सा दर्शन घडवावं भरघोस बक्षीसं मिळवून मिळून जावी आ, या सराव शिबिराचं आयोजन माझे बंधू संतोष राणे जे भायकाळ विधानसभाचे सभेचे समन्वयक आहेत आणि दोनशे दहाचे प्रमुख राकेश खांदकर यांनी हे केलेलं आहे आयोजन केलेलं आहे आणि मला असं वाटतं या सराव शिबिराला आपण सगळे खरंच सांघिक दर्शन घडवाल खरघोज बक्षिसं घेऊन जाल आणि हे करत असताना एकमेकांना जपा कोणाला दुखापत को होणार नाही याचीही काळजी घे कला तर मग घेऊ उत्सवाचे भान आणि वाढूया हिंदू धर्माची जय महाराष्ट्र